तर नमस्कार फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि आज काहीतरी आपला थोडासा वेगळाच ब्लॉग असणार आहे. तर मग आज आहे की आपण गावी जाताना बॅग कशी भरावी किंवा काय काय मी माझ्या गावी जाताना मी काय काय नेणार आहे, किती साड्या घेणार आहे, बॅग कशी भरते, ते सगळं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता मी निघालेले आहे गावाला आणि मग आता मी बॅग भरत आहे. तर सगळ्यात फर्स्ट मी माझेच कपड्यापासून स्टार्ट करत आहे. तर ह्या बघा मी साड्या काढलेल्या आहेत. तर चला मग आपण बॅगेत भरून घेऊयात साड्या. तर या फक्त साड्या आहेत, मी ब्लाऊज वेगळे ठेवलेले आहेत, साडी ठेवलेले नाहीत. तर हे बघा अशा मस्त साड्या बॅगेत अशा भरून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघा मी साड्या जास्त घेत आहे कारण रेग्युलर मला रोज नेसायला साड्या लागणार आहेत, त्यामुळे मग मी साड्याच घेत आहे. कारण की माझ्या गावी म्हणजे सासरी ड्रेस वगैरे किंवा गाऊन वगैरे चालत नाहीत. तुम्ही बोलाल एवढ्या साड्या का घेतात, तर ह्या सगळ्या मी रोज नेसायला रेग्युलर साड्या घेत आहे, ज्या की मस्त जाड नाहीत आणि आपल्याला कम्फर्टेबल वाटेल, गरम पण होणार नाही कारण खूप गरमी आहे आपल्याला माहीत आहे. आणि ह्या कशाही नेसल्या आपल्याला गावी काम करायचं असतं आणि मग ह्या साड्या कशाही नेसल्या तरी आपल्याला दिवसभर काहीच वाटत नाही. आणि इकडे काय आपण ड्रेस घालत असतो आणि गावी ड्रेस वगैरे काहीच चालत नाही आणि गाऊन पण चालत नाही. असं पण मी इथे पण गाऊन घालत नाही आणि इकडे पण माझे ड्रेसेस असतात, म्हणून मग गावी नेसायला साड्याच भरपूर घेतलेल्या आहेत रेग्युलर. आणि असं पण इकडे आपल्याला साड्या नेसायला होत नाहीत, सगळ्या साड्या अशाच अशाच राहतात, ज्या घेतलेल्या असतात त्या तशाच सगळ्या राहतात. त्यामुळे मग हे बघा मी भरपूर साड्या, तुम्हाला दिसतंय का बघा, भरपूर अशा साड्या मी घेतलेल्या आहेत ज्या की रेग्युलर रेग्युलर घालायला. तर मी अजून पण कन्फ्यूज आहे की किती साड्या घेऊ म्हणून, तरी पण मी बऱ्याच साड्या घेतलेल्या आहेत. पण नेताना घालताना असं वाटतं की पुरतील का नाही म्हणून, पण भरपूर झालेल्या आहेत. ह्या सगळ्या पूर्ण साड्या मी रेग्युलर घालायला घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही कुठे ही पण साडी अशीच रेग्युलर नाही, पण इकडे तिकडे कुठे गेली तर घालायला घेतलेले आहे. पण आता सध्या मी कुठे जाणारच नाही, तरीसुद्धा आपलं काय असेल म्हणून मग ही एक त्याच्यापैकी घेतलेली आहे. आणि ही साडी आहे जी की मी इथून निघताना नेसणार आहे. घरातून जाताना पण मला साडीच घालायला लागणार, त्यामुळे मी साडी वरतीच ठेवणार आहे. आणि मी ह्या साडीत मी ब्लाऊज ठेवलेले नाहीत, ब्लाऊज मी एक साईडला ठेवणार आहे, कारण मी प्रत्येक साड्या म्हणजे त्याच्यावरचा ब्लाऊज नाही स्टिच केलेला, म्हणजे काही आहेत तर मला मिसमॅच कराय आवडतं बऱ्यापैकी, तर मग ते मी वेगळे ब्लाऊज एक साईडला इथे ठेवणार आहे. कारण सा आधीच ऑलरेडी बघा आपण बॅग बॅगेत साड्या ठेवलेल्या आहेत, किती सात आठ सात ते आठ साड्या ठेवलेल्या आहेत, तर बॅग अशी भरायला लागलेली आहे. मग इकडे जी आजूबाजूला जागा असते या साईडला, तर इथे सगळं मी ब्लाऊजचं कलेक्शन ठेवणार आहे. तर त्याच्यानंतर मग अजून ह्या फक्त मी रेग्युलरच्या साड्या घेतलेल्या आहेत. अजून मला ह्याच्यात ना ज्या की आपल्याला बाहेर येता जाता काठपदरच्या साड्या पाहिजेत किंवा असा काही कार्यक्रम असेल तर मग पार्टीवेअर अशा साड्या पण मला घ्यायच्या आहेत, त्याच्यात ॲड करायच्या आहेत, तर त्या पण आपण करूयात. सो फायनली ही आपली बॅग भरून तयार झालेली आहे, तर आपण हे पॅक करूयात. तर त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर मग जे आपल्याला काही गावाला लागतं ते मी ह्याच्यात घेतलेलं आहे, ते म्हणजे की मेकअपचं सामान. तर जास्त काही सिम्पल म्हणजे असं जास्त पण काही नाही, जास्त काही मी वापरत नाही. तर आपलं नॉर्मल लिप बाम, एक लिपस्टिक घेतलेली आहे. आणि ह्याच्यात एक I liner वगैरे आहे. तर जे आपलं मेकअपचं सामान लागतं तर ते आपलं नॉर्मल जे की काजळ आणि हे लिपस्टिक, लिप बाम वगैरे घेतलेलं आहे. आणि तुम्ही पण तुम्हाला जे डेली लागतं, जे की आपली पाऊंड्सची क्रीम आहे, त्याच्यानंतर ब्रश, तर ही मी पाऊंड्स बेबी क्रीमसुद्धा घेतलेली आहे, जिचा रिव्ह्यू मी तुम्हाला त्या दिवशी दिलेला होता, तर न बघितलं नसेल तर नक्की बघा. तर तीसुद्धा मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपला ब्रश, कोलगेट, जो आपल्याला कोणता साबण लागतो, सोप लागतो तो तुम्ही घेऊ शकतात. काही जण वापरत नाहीत दुसऱ्यांचा किंवा दुसऱ्यांचं म्हणजे प्रत्येकाचा साबणसुद्धा वेगळा असतो, तो तुम्ही छोटा घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी माझ्या ज्या बांगड्या वगैरे कानातले आहेत ते ह्याच्यात घेतलेले आहेत, जे की आपले क्लिप्स, कंगवा आपण कुठे बाहेर गेलो तर. आणि मग मी असं एक कानातल्याला एक डब्बाच केलेला आहे की कोणतं घालायचं कोणतं समजत नाही, जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा पटकन आपण ह्याच्यातलं जे कोणतं पाहिजे ते घालू शकतो. हे त्याच्यानंतर हे आपले माझं हे मंगळसूत्र वगैरे त्याचं कलेक्शन आहे, जे की हे बघा, जर जे आपल्याला जे पाहिजे ते आपण पटकन घालू शकतो. त्याच्यात नंतर माझं घड्याळ वगैरे ठेवलेलं आहे मी. आणि आपल्याला काही क्लिप्स लागतात, त्याच्यानंतर हे असे, त्याच्यानंतर काही बांगड्या वगैरे लागतात ग्रीन वगैरे कलरच्या, तर ती मी ह्याच्यात घेतलेलं आहे. जे की आपलं मेकअपचं सामान आणि डेली आपलं जे लागतं ते घेतलेलं आहे. तर हे हे सुद्धा मी ह्या बॅगेत ठेवणार आहे. त्याच्यानंतर जी आपण चप्पल यूज करतो, जे की आपण इथे रोज म्हणजे इथली आपली चप्पल वेगळी असते आणि बाहेर जाताना सुद्धा आपण घरची चप्पल घालत नाही, तर त्या प्रकारे आपल्याला चप्पलसुद्धा दोन लागतात. तर तुम्हाला मी दाखवते. त्याच्यानंतर ही चप्पल आहे, पण ही चप्पल ही अशा बॉक्समध्ये घ्यायची नाही, कारण बॉक्समध्ये घेतले की त्याच्या अजून पसारा होतो बॉक्सचा. त्याच्यामुळं ना जेवढं कमीत कमीत आपल्याला कमी म्हणजे एका बॅगेत जास्तीत जास्त सामान कसं बसवायचं हे आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे ही मी अशी चप्पल घेणार नाही, तर मग मी हे बॉक्स न घेता डायरेक्ट ह्याच्यात टाकणार आहे, बघू मग. आणि त्याच्यानंतर आपला टॉवेल वगैरे सुद्धा मी घेतलेले आहेत, छोटे छोटे कपडेसुद्धा आहेत, ते मी या एक साईडला बॅगेत ठेवलेले आहेत. तर त्याच्यानंतर अजून राहिलं काय, अजून काही बाकी आहे, तर काही ड्रेसेससुद्धा मी घेणार आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते. तर ते एक दुसरी बॅग करणार आहे, कारण मिस्टरांचे कपडेसुद्धा त्याच्यात भरायचे आहेत मला. तर ही अशा प्रकारे मी माझी बॅग भरलेली आहे. फायनली ब्लाऊज वगैरे सगळं त्याच्यात भरलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यात हे ठेवून घेऊया. तर इथल्या छोट्या कप्प्यात तुम्ही जे काही तुमचं ब्रश वगैरे आहे किंवा ह्या अशा छोट्या पर्स वगैरे जे लागणार आहे पटकन, किंवा तुम्हाला असं पैशाचं छोटं पॅकेट म्हणा वगैरे काही ठेवायला लागेल, ते तुम्ही ह्या छोट्या कप्प्यात ठेवू शकता. तर आपलं जे काही मेकअपचं असतं, नेल पॉलिश वगैरे पण कंगवा, आरसा, जसं की क्रीम असते रोजची आपल्याला नॉर्मल लागते ती, तर तुम्ही ते ह्याच्यात घेऊ शकता. तर ही अशी आपली बॅग तयार झालेली आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून सांगायचा आहे आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि तुमच्याकडे हे असे गोल्डन वगैरे कलरचे ब्लाऊज असले तर ते नेहमी नेहमी सोबत घ्यायचे, कारण जर आपल्याला साड्या जर कमी पडल्या, बाहेर कुठे जायचं असेल तर साडीचा काय प्रॉब्लेम असेल तर पटकन आपल्या आईची वगैरे किंवा सासूची साडी, आपण कोणाची गावी साड्या असतात असं नाही की नसतात, तर मग पटकन आपल्याजवळ असं ब्लाऊज वगैरे असतील एक दोन एक्स्ट्रा, तर आपण कोणाच्याही साड्या नेसू शकतो. त्यामुळे मग मी सुद्धा माझ्याकडे सुद्धा होतं गोल्डन ब्लाऊज, तर ते मी घेतलेले आहेतच सोबत. छोट्या छोट्या वस्तू घ्यायला अजिबात विसरायचं नाही, कारण ही डेली लावायची आपली टिकली आहे म्हणा, किंवा हे मी रोज वापरते बघा, ही पाऊंड्सची क्रीम आहे डेली, जशी तुम्ही फेअर लवली लावता तशी मी ही लावते क्रीम. तर मग ह्या गो अशा गोष्टी काहीतरी काय होतं आपल्याला जाताना आपण बोलतो वरती ठेवूयात, ज्या की जाताना लावायला होतील, आणि आपण मग इथे लावतो आणि अशाच इथे विसरून जातात. तर ह्या अशा छोट्या किरकोळ किरकोळ वस्तू घ्यायला विसरायचं अजिबात नाही. त्यानंतर हा टॉवेल घेतलेला आहे आणि टॉवेल जास्त जड घ्यायचा नाही. हा बघा टॉवेल असं सिम छोटा आहे, जसं की पटकन सुकेल पण, कारण आता थंड म्हणजे सुकत नाहीत कपडे. तर आपलं हेच बरं आणि जास्त जड नाही घ्यायचं. आपण कुठे बाहेर वगैरे गेलो किंवा आपल्याला निघ निघायचं असेल तर मग तो पटकन येताना कधी कधी सुकत नाही, तर ओला आणावा लागतो. त्यासाठी मग असं सिम्पल जास्त जड नाही घ्यायचं. तर हा एक टॉवेल घेतलेला आहे मी. फायनल आपली साड्यांची बॅग भरून झालेली आहे आणि अजून काही कपडे आहेत जे की बाकी आहेत, जे की माझे ड्रेस घ्यायचे आहेत ते आणि दा दाजींचे कपडे, तर ते सुद्धा मी दाखवेनच. पण ह्याच्यात काय माझ्याकडून विसरलं आहे का, तर नक्की मला कमेंट्स करून सांगा की मी काय बॅगेत भरायला विसरलेली आहे का. तर पटकन बघा आणि पटकन मला सांगा. मला तर असं वाटतं मी सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे, तरीसुद्धा काही विसरलं असेल तर तुम्ही पटकन सांगायचं आहे मला.